काल चर्चा झाली या संदर्भात. त्या संदर्भात प्रांताध्यक्षांनी सुद्धा आपली भूमिका नानाभाऊंनी मांडलेली आहे. त्यांचं मन जे आहे संजय राऊत साहेबांचं, त्यांचं ते वैयक्तिक मत आहे. महाविकास आघाडी म्हणून अद्याप कुठलीही अशी चर्चा झालेली नाही. महाविकास आघाडीमध्ये चर्चा होईल त्यावेळेस तुम्हा सगळ्यांना आम्ही ते सांगू.
माझा एक प्रश्न आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये संजय राऊत यांनी घोषणा केली की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री uddhav thackeray राहतील, तर हे तुम्हाला मान्य आहे का किंवा काही ऑप्शन आहे का तुमचं?
नाही, असं आहे, काल चर्चा झाली या संदर्भात. त्या संदर्भात प्रांताध्यक्षांनी सुद्धा आपली भूमिका नानाभाऊंनी मांडलेली आहे. त्यांचं मन जे आहे संजय राऊत साहेबांचं, त्यांचं ते वैयक्तिक मत आहे. महाविकास आघाडी म्हणून अद्याप कुठलीही अशी चर्चा झालेली नाही. महाविकास आघाडीमध्ये चर्चा होईल त्यावेळेस तुम्हा सगळ्यांना आम्ही ते सांगू.